श्री लक्ष्मी माता प्रसन्न. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाहेरगावी गेल्यावर मासिक पाळी आली तर गर्भवती महिलांनी हे व्रत कशा पद्धतीने करावे किंवा एखाद्या गुरुवारी आपल्याला पूजा मांडणी करता येणे शक्य नसेल तर काय करावे हे पाहणार आहे. margashish महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी श्री लक्ष्मी माता देवीचे व्रत केले जाते. हे व्रत करताना माता लक्ष्मी देवीची पूजा, आरती, मंत्रजाप आणि कथा देखील वाचली जाते. पूर्ण दिवस उपवास केला जातो. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते असे मानले जाते. त्याचबरोबर ही margashish महिन्यातील पूजा कशा पद्धतीने मांडायची, त्याच्यासाठी लागणारे सर्व साहित्य, पूजा सामग्री याचा देखील व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर बाहेरगावी गेल्यावर किंवा एखाद्या गुरुवारी काही कारणांमुळे आपल्याला देवीची पूजा मांडणी करता येणे शक्य नसेल तर काय करायचे? तर मनोभावे आपल्याला देवीचे स्मरण करायचे आहे, पूर्ण दिवस उपवास करायचा आहे, देवीचे नामस्मरण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला या व्रताची कथा मोबाईलवरून देखील ऐकता येते. त्याचबरोबर गर्भवती स्त्रियांना margashish महिन्यातील हा जो उपवास आहे तो करता येणे शक्य नसेल तर त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, पण पूजेची मांडणी त्यांनी नक्की करावी. त्यांना जर पूजेची मांडणी करता येणे शक्य नसेल तर घरातील एखाद्या सदस्याकडून किंवा मग ओळखीच्या व्यक्तीकडून तुम्ही ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. त्याचवेळी त्यांच्याकडून आपल्याला कथेचे वाचन देखील करून घ्यायचे आहे, आरती म्हणायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने margashish महिन्यातील हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करायचे आहे. अगदी मासिक पाळी आलेल्या महिलांनी देखील याच पद्धतीने हे गुरुवारचे व्रत करायचे आहे. तर घरातील एखाद्या व्यक्तीकडून किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून पूजेची मांडणी करून घ्यायची आहे, कथेचे वाचन देखील करून घ्यायचे आहे, आरती म्हणायची आहे आणि आपण स्वतः उपवास करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे गुरुवारचे व्रत करू शकतो. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये लिहून कळवा. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आपला इथेच पूर्ण झालेला आहे. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.